ओम ग गणपते नमः. श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या आणि अशा शब्दात ज्या प्रथम पूजकाची प्रार्थना केली जाते तो देवांचा अधिपती म्हणजे श्री गणेश. श्री गणेश ही सर्व आबालवृद्धांची प्रिय देवता. हा तुमचा आमचा सर्वांचा लाडका देव. तो सकल गणांचा ईश म्हणून त्याचे नाव गणेश आहे. तो सकल विघ्नांचा नाश करतो म्हणून विघ्नेश्वर. त्याला प्रथम पूजेचा मान म्हणून प्रथमेश या नावाने ओळखले जाते. आपल्या समृद्ध अशा पौराणिक ग्रंथसंपदेमध्ये एक दोन नव्हे तर वेगवेगळ्या देवतांच्या अठरा पुराणांचा समावेश आहे. या अठरा पुराणांचे तो रचनाकार व्यासमुनी. त्यांनी या अठरा पुराणांच्या नंतर आणखीही काही उपपुराणे लिहिली. त्या उपपुराणामधले श्री गणेश पुराण हे एक महत्त्वाचे उपपुराण आहे. श्री गणेश पुराण हे संपूर्ण श्री गणेश अवतार कार्य, त्यांचा महिमा व सिद्ध मंत्र यांची माहिती देणारे आहे. या उपपुराणाचे प्रामुख्याने दोन भाग आहेत. पहिला भाग हा उपासनाखंड या नावाचा असून त्यात श्री गणेशाचा महिमा, त्याची उपासना, व्रते, नाममंत्र यांची माहिती आणि त्या संदर्भातल्या विविध कथा निवेदन करणार आहे. या पहिल्या खंडात सुमारे त्र्याण्णव अध्याय आहेत. तर उपपुराणाचा दुसरा भाग म्हणजे क्रीडाखंड या नावाने ओळखला जातो. या खंडातील भागात श्री गणेशाचे विविध अवतार, त्यांचे कार्य, पराक्रम असून त्याने केलेला अद्भुत क्रीडा आणि सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये उपपुराणाचा दुसरा भाग क्रीडाखंड यामधील कथा पाहणार आहोत. श्री गणेश पुराण कथासार अध्याय सव्वीस, शमीचे एकच पान. श्री गणेशाला जशा दुर्वा या प्रिय आहेत त्याचप्रमाणे त्यास शमीपत्रही फार प्रिय आहेत. या संदर्भात एक कथा अशी सांगतात. फार पुरातन काळातही ही गोष्ट आहे. मंद नावाच्या एका नगरीमध्ये एक भीम नावाचा शिकारी राहत होता. रानावनात जायचे, प्राण्यांची शिकार करायची, ती शिकार आणून बाजारात विकायची आणि त्यातून आपला चरितार्थ चालवायचा हे त्याचे काम. त्यामध्ये सुद्धा हरणाची शिकार करायला त्याला फार आवडे. एकदा भीम हरणाची शिकार करायला रानात गेला. त्या दिवशी त्याला शिकारही चांगली आणि भरपूर मिळाली. ती घेऊन घराकडे परत येत असताना नेमका त्याच वेळी त्या रानात एक नरभक्षक क्रूर अन अकराळ विक्राळ असा राक्षस आला. त्याला तिथे माणसाचा वास आला आणि मग काय, तो राक्षस त्या वासाचा वेध घेत घेत भीम जिथे होता तिथे आला. आपल्या मागे कोणती तरी अकराळ विक्राळ आकृती उभी आहे याची जाणीव होऊन भीम शिकाऱ्याने मागे वळून पाहिले आणि त्या भयानक राक्षसाला पाहून त्याची बोबडीच वळाली.
तो त्याच अवस्थेत धावत सुटला आणि लांब पळत जाऊन एका झाडावर चढून बसला. तो राक्षस सुद्धा भीमाच्या मागोमागच आला. त्या झाडावर भीम चढून बसला होता त्याच झाडावर राक्षसही चढू लागला. घाबरलेल्या भीमाने एक फांदी धरली तर ती तुटली. राक्षसाच्या वजनाने ते झाड मोडले. फांदे पाने खाली पडली. त्या झाडाची पाने खाली पडली ती नेमकी वामन नावाच्या भक्ताने त्या झाडाखाली श्री गणेशाच्या स्थापन केलेल्या मूर्तीवर. ते झाड नेमके शमीचे होते. आणि काय आश्चर्य, त्या दोघांच्या म्हणजे शिकारी आणि राक्षस यांच्या हातून घडलेल्या त्या शमीपूजनाने त्या दोघांना मोठे पुण्य मिळाले. त्यांच्यावर श्री गणेशाची कृपा होऊन त्यांचा उद्धार झाला. त्यांचे उत्तम कल्याण झाले. जन्म सार्थकी लागला. अध्याय सत्तावीस, भीम शिकाऱ्याचा पूर्व इतिहास. ही कथा ऐकली आणि महर्षी व्यासांच्या मनात अनेक प्रश्न जागे झाले. ते असे की हा भीम शिकारी नेमका कोण? तो मागच्या जन्मी कोण होता? त्याची पुण्याई काय? त्याचा शमीपुत्र पूजनाचे उद्धार होण्याचे कारण काय? एक ना अनेक प्रश्न मनात गर्दी करत असल्याने व्यासांनी एकोमाग एक करून त्यांनी ब्रह्मदेवाकडे विचारणा केली. तेव्हा त्या जिज्ञासू प्रश्नांची उत्तरे देताना ब्रह्माजी सांगू लागले, भीमव्याध म्हणजे शिकारी हा मागील जन्मात एक गुणसंपन्न, पराक्रमी, सशब्द अन वेदशास्त्राचा अभ्यासक असा राजा होता. या राजाला संतती नसल्याने त्याने आपल्या विश्वासू प्रधानास राज्यासाठी एक उत्तराधिकारी शोधण्यास सांगितले. राज्य, सत्ता, गादी ही घराण्याबाहेर जाऊ नये म्हणून प्रधानाने राजाच्या दूरच्या एका नातेवाईकाचा मुलगा सांब याची निवड केली. त्या सांब पुत्राची प्रधानाने निवड केली. तो नेमका एक दुराचारी आहे याची दुर्दैवाने प्रधानास काहीच कल्पना नव्हती. सांबास मात्र ही नेमकी एक नामी संधीच मिळाली. त्याला राज्य, राज्य सिंहासन, सत्ता, अधिकार हे प्राप्त होताच त्याच्या वर्तनात मोठा बदल झाला. त्याची नियत बदलली. तो गोरगरिबांना त्रास देऊ लागला. सावकार, व्यापारी यांचे धन लुटू लागला. त्याला चांगला सल्ला देणारे जे लोक होते त्यांना सांबाने निवडून बाजूला काढले होते. अनपात्र, पापी, दुराचारी लोकांच्या हाती अधिकार जात होते. त्यातच भर म्हणून की काय, पण राजाने जी चांगली माणसे होती त्यांना तुरुंगात टाकलं आणि दुष्टबुद्धी मित्राला सांबाने आपले प्रधानपद अर्पण केले. अध्याय अठ्ठावीस, भीम शिकाऱ्याचा झाला उद्धार. व्यासांना जे अनेक प्रश्न पडले होते त्यांची उत्तरेही जाणून घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यांनी विचारले, ब्रह्माजी, राजाचे पुढे काय झाले? त्यावर ब्रह्माजी म्हणाले, वत्सा, सांब राजा आणि त्यांचा प्रधान हे दोघे राज्यकारभार पाहत होते खरे, पण त्यात आनंद, सुख, समाधान नव्हते.
कसे असणार? कारण तो राजा काय अन नवा प्रधान काय, दोघेही दुष्ट बुद्धीचे होते. त्यांचे वर्तन योग्य नव्हते. आचार विचार चांगला नव्हता. ते आपल्या प्रजेवर मनमानी करत होते, अत्याचार करत होते. एकदा ही राजा आणि प्रधानाची जोडी रानावनात शिकारामागे धावत असताना नेमकी एका पुरातन गणेश मंदिराच्या पावन परिसरात आली. त्या मंदिरातील श्री गणेश मूर्ती ही वशिष्ठ नावाच्या थोर ऋषींनी स्थापन केलेली होती. त्या गणेशाचे नाव होते श्री वरद विनायक. सांबराजा आणि प्रधान यांनी ते मंदिर पाहिले आणि दोघेही घोड्यावरून खाली उतरले. तेथील मंदिरातल्या श्री गणेश मूर्तीची त्या दोघांनी पूजा केली. श्री वरद विनायकास पत्री, फळे, फुले अर्पण केली. मनोभावे नमस्कार केला. ते दोघे जण त्या जागेमधून बाहेर पडले. मात्र आणि त्यांच्या पूर्वीच्या वृत्ती परत जाग्या झाल्या. आपल्या नगरीत परतल्यावर पुन्हा ते दोघेही मागच्यासारखेच दुष्ट वृत्तीनेच वागू लागले. प्रजेस त्रास देऊ लागले. त्यांच्या पापाच्या राशी वाढत गेल्या. पुढे कालांतराने राजा आणि प्रधान दोघेही मरण पावले. यमलोकी गेलेल्या कर्माचे फळ भोगून या जन्मात ते दोघे अनुक्रमे भीम शिकारी आणि राक्षस झाले. परंतु हे वत्सा, त्यांच्या मागील जन्मात त्यांच्या हातून ती न कळत कळत का होईना, पण जी श्री वरद विनायकाची पूजा झाली होती, त्याचे जे पुण्य त्यांच्या गाठीस होते, त्या पुण्याईच्या बळावर या जन्मी त्यांच्या हातून श्री गणेशाचे जे शमीपत्र पूजन झाले, त्यांच्या फलप्राप्तीने या जन्मात त्या दोघांचा उद्धार झाला. अध्याय एकोणतीस. कोण होते हिरण्याक्ष अन कोण होते हिरण्यकश्यपू? पित्याशी चाललेल्या सुखसंवादात एकदा व्यासांनी असा प्रश्न विचारला होता की, पिताजी, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे कोण आणि त्यांचा इतिहास काय? व्यासांच्या त्या प्रश्नाचे उत्तर देताना ब्रह्मदेव म्हणाले, वत्सा, मी कश्यप मानसपुत्राला सृष्टीरचनेचे विस्ताराचे कार्य करण्यास प्रवृत्त केले, हे तुला याआधी सांगितले आहे. कश्यपास चौदा भार्याकडून अनेक संतती झाल्या. त्यापैकी दिती या पत्नीकडून त्यास जे दोन पुत्र झाले त्यांची नावे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. या दोन्ही पुत्रांनी आपल्या पित्याकडून भगवान शिवाचा सिद्ध पंचाक्षरी मंत्र घेतला आणि या मंत्राचा जप करून कठोर अशी शिवोपासना अनेक वर्ष मोठ्या चिकाटीने केली. त्या दोघांनाही प्रसन्न झालेल्या शंकराकडून त्यांना हवा तो वर मागून घेतला. शंकरांनी तो त्यांना दिलाही. मात्र वर मिळाल्याबरोबर त्यांच्या मनातली असुरी वृत्तीने जोर धरला.
त्यांनी आपल्या असुराचे राज्य निर्माण करीत स्वर्गलोकावर स्वारी करून इंद्राचे राज्य हिरावून घेतले. हिरण्याक्षाने पृथ्वी सागरात नेऊन बुडवली तेव्हा भगवान विष्णूंनी वराह अवतार घेऊन त्या हिरण्याक्षाचा वध केला आणि पृथ्वीचे रक्षण केले. दुसरा हिरण्यकश्यपू यांच्या वधास त्यांचा पुत्र प्रल्हाद यांचा विष्णू भक्तीस केलेला विरोध कारणीभूत ठरला. बालभक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी पण आपले विश्वव्यापकत्व सिद्ध करून दाखवीत विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला आणि दिलेल्या वराच्या सर्व अटी पूर्ण करीत हिरण्यकश्यपूचा शस्त्राने नव्हे तर नखांनी पोट फाडून वध केला. भक्त प्रल्हादाचा पुत्र हा विरोचन. विरोचनाने कठोर सूर्य उपासना केली. प्रसन्न झालेल्या सूर्याने विरोचनास एक दिव्य मुकुट दिला. त्यास असाही वर दिला की जोवर तुझ्या मस्तकावर हा मुकुट आहे तोवर तुला मरण येणार नाही. वरप्राप्ती होताच तो पण उन्मत्तपणे वागू लागला. भगवान विष्णूंनी एक मोहक स्त्री रूप घेऊन त्याचे मन जिंकले. आपल्या मनाप्रमाणे त्यास कृती करण्यास भाग पाडले. स्नानाच्या निमित्ताने त्याच्या मस्तकावरचा मुकुट दूर करिवला आणि त्यास ठार केले. अध्याय तीस. वामन अवतार.
या विरोचनाचा
पुत्र म्हणजेच बळीराजा होय. तोच तो पाताळ नगरीचा राजा. त्याचं झालं असं की महाबली बळी हा पराक्रमी, शूरवीर आणि सामर्थ्यवान होता. पण असे असले तरी बळीस इंद्रपद काही मिळत नव्हते. एकदा बळीने आपले दैत्यगुरु शुक्राचार्य यांना असा प्रश्न विचारला की देव आणि दानव आम्ही दोघेही कश्यपांचे पुत्र. मग असे असताना देवांना स्वर्गलोक व त्यांचे राजेपण इंद्राला असे का? आम्हाला त्या इंद्रपदाचा लाभ का नाही? त्यावर शुक्राचार्य म्हणाले, महाबळी बळीराजा, तुझे म्हणणे, तुझी मागणी रास्त आहे. पण त्या देवदेवतांना इंद्रपद मिळाले आहे कारण त्यांनी शंभर यज्ञ करून ते पुण्य पदरी पाडले आहे. तू सुद्धा जर शंभर यज्ञ संपन्न करशील तर तुला सुद्धा ते इंद्रपद प्राप्त होईल. मग काय, बळीराजाने लगेच वशिष्ठ, भृगू यासारख्या थोर ऋषी मुनींना आमंत्रित करून शतयज्ञ करण्याचे आयोजन केले. शास्त्रशुद्ध पद्धतीने विधिवत सर्व यज्ञकर्म संपन्न करून प्रत्येक वेळी पुरोहित, ब्राह्मण, याचक यांना वस्त्रे, भोजन, दान दक्षिणा इत्यादी देऊन संतुष्ट केले. एक एक करीत अशा प्रकारे त्यांचे नव्याण्णव यज्ञ पूर्ण होत आले. इंद्राला आपले इंद्रपद आता लवकरच जाणार याची चिंता वाटू लागली. त्याने लगेच भक्तरक्षक भगवान विष्णूकडे धाव घेतली. त्याला निर्भय करीत विष्णू म्हणाले, देवेंद्रा, तुला चिंता करण्याचे कारण नाही. मी लवकर माता अदितीच्या पोटी नवा जन्म घेणार आहे. प्रभूंचे ते वचन उचित काळी सत्य झाले. माता अदितीने एका नव्या ईश्वरी अवतारास जन्म दिला. त्यावेळी महाविष्णूंनी कश्यप आणि अदितीस दर्शन देऊन सांगितले की तुम्ही माझे जे जप तप केले त्याचा हा पुत्रप्रसाद आहे. कश्यपांना त्या प्रभुवचनाने मोठा आनंद झाला. त्यांनी त्या नव्या जन्मलेल्या बालकाचे बाराव्या दिवशी वामन असे नामकरण केले. अध्याय एकतीस. तीन पावला इतकी भूमी. भगवंतांनी आपल्या या नव्या अवताराची कश्यप आणि माता अदितीला पूर्वकल्पना दिलीच होती. त्यांनी बाल वामन आठ वर्षाचा होताच त्याचा व्रतबंध विधी केला. कश्यपांनी वामनास चार वेद, सहा शास्त्र, शस्त्र, शस्त्रकला यांचे ज्ञान दिले. तसेच या अवताराचे नेमके प्रयोजन काय याची पण वामनास कल्पना दिली. त्यांनी बटू वामनास हे सुद्धा सांगितले की वामना, बळीचा बिमोड करणे हे सोपे कार्य नाही. त्यांच्या पदरी नव्याण्णव यज्ञपूर्तीची पुण्याई आहे. तो सशक्त, पराक्रमी, सत्यवचनी आहे. त्याच्याशी काही डावपेच हे बुद्धिचातुर्याने खेळावे लागतील. ते बुद्धिचातुर्य, युक्ती यासाठी तू श्री गजाननाची उपासना करून त्यांचे साह्य घे. पित्याच्या आज्ञेप्रमाणे वामनाने घोरवनात एका शांत व प्रसन्न स्थानी बसून श्री गणेशाची षडाक्षर मंत्र उपासना केली. प्रसन्न झालेल्या श्री गणेशाकडून कार्यसिद्धीचे वरदान प्राप्त करून घेऊन बटू वामन एक दिवशी बळीराजाकडे येऊन दाखल झाला. आपला नेमका शंभरावा यज्ञ संपन्न होत असताना त्या यज्ञ मंडपात वामनास आलेला पाहून बळीराजा मोठा आनंद झाला. त्याने स्वतः पुढे येऊन बटू वामनाचे आगत स्वागत केले. इकडे दैत्यगुरु शुक्राचार्यांना मात्र काही अशुभ संकेत मिळू लागले. त्यांनी बळीराजास सावध केले. काही देण्याआधी विचार कर अशी सूचना केली खरी, पण बळीराजाने वामनाचा आदर सत्कार केला. असे अचानक येण्याचे कारण विचारले. त्यावर वामन म्हणाला, हे बळी महाराज, मी आपल्या थोर दातृत्वाचा डंका ऐकून तुमच्याकडे आलो आहे. मी असा छोटा, मला राहायला जागा तरी किती लागणार? तुम्ही या धरणीचे सार्वभौम राजे आहात, तेव्हा माझी एवढीच मागणी आहे की मला आपल्याकडून फक्त तीन पावलाची जागा मिळावी. त्या वामन बटूची ती तशी मागणी ऐकली आणि क्षणभर त्या बळीराजास हसू आले. तो संकल्पपूर्वक तीन पावला इतकी जमीन देण्यास तयार झाला. त्याने संकल्पाचे उदक हाती सोडण्यासाठी जारी उचलली. गुरु शुक्राचार्य यांनी खुणेने बळीराजा संकल्प करू नको असे सुचवले, पण बळीने त्याकडे दुर्लक्ष केले. त्याने जारी हातात घेतली. आता भूमिदानाचा संकल्प सोडणार तो शुक्राचार्यांनी सूक्ष्म रूप धारण करून जारीच्या मुखात प्रवेश केला. हेतू हा की जारीतले पाणी बळीच्या हातावर येऊ नये आणि त्याचा संकल्प पूर्ण होऊ नये. पण ही गोष्ट सर्वसाक्षी वामनरूपी विष्णूंच्या ध्यानात आली. त्यांनी चटकन एक दर्भाची काडी इतक्या जोरात झारीच्या तोंडात घुसवली की त्याने शुक्राचार्याचा एक डोळा फुटला. ते झारीतून बाहेर आले आणि संकल्पाचे उदक उदक वामनाच्या हातावर पडले. त्याचबरोबर वामनाने संकल्पाप्रमाणे पहिले पाऊल उचलले आणि सर्व पृथ्वी व्यापली. दुसऱ्या पावलाने देवलोक स्वर्गलोक व्यापला. आता तिसरे पाऊल कुठे ठेवू असे बळीराजास विचारले.
त्यावेळी सत्यवचनी कर्तव्यदक्ष बळीराजाने नमन करीत आपले मस्तक पुढे केले. तिसरे पाऊल त्याच्या मस्तकी ठेवा अशी प्रार्थना केली. त्याचबरोबर वामनाने बळीच्या मस्तकावर आपला पाय ठेवला. त्याला तसा दडपत दडपत पाताळलोकी नेला. प्रभूंनी त्यास मोठ्या प्रेमाने पाताळलोकीचे संपूर्ण राज्य बहाल केले. बळी पाताळ नगरीचा राजा झाला. वामन रूपी विष्णू भगवंतांनी बळीस आपल्या मूळ स्वरूपाचे दर्शन घडवून त्याचा उद्धार केला. इतकेच नव्हे तर मी तुझ्याकडे सदैव निवास करून राहीन असे अभिवचन त्यास दिले. आपले इंद्रपद सुरक्षित राहिल्याने इंद्रही सुखावला. पुढील कथा पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम ग गणपते नमः असे लिहा. धन्यवाद.